नमस्कार, मी दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 34 छाती प्रिन्स कट डायरेक्ट कपड्यावर बघणार आहोत. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आपण बघा कशी कपड्याची घडी घालत आहोत, लक्ष देऊन ऐका. बघा, अशा प्रकारे आपण कापड बॅक साईड ही थोडी कमी घ्यायची आहे आणि फ्रंट साईड ही 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपण घडी घातलेली आहे. आता आपण प्रिन्स कटची मार्जिन करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, लक्ष देऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल माझी पद्धत. आपण एकदम स्लो पद्धतीत शिकवणार आहे आणि लगेच लक्षात राहील अशी पद्धत आहे आपली. बघा कशी आपण मार्जिन करून घेतलेली आहे. हा वरचा कपडा आपला फ्रंट साईडचा आहे, तो 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि बॅक साईडचा कपडा हा 0.75 इंच हा फ्रंट साईडपेक्षा कमी असला पाहिजे. आपण डायरेक्ट प्रिन्स कट कपड्यावर करत आहोत, त्याच्यामुळे आपण हे मार्जिन टाकलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपण मार्जिन करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे आपली आणि सगळ्यांना जमेल. अशा प्रकारे मी सर्व ब्लाऊज कटिंग करते, सगळ्यांचे ब्लाऊज व्यवस्थित बसतात. आता आपण ही पूर्ण उंची टाकलेली आहे. पूर्ण उंची 14 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच म्हणजे 15 इंच घेतलेली आहे आपण. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता आपण शोल्डरचं माप पहिल्यांदा गळा रुंदी टाकणार आहोत. तर आपली गळा रुंदी किती घेतली ती बघा, व्यवस्थितपणे लक्ष द्या. आपण आता गळा रुंदी टाकणार आहोत. आपली गळा रुंदी 34 साईड असल्यामुळे आपण 2.5ची गळा रुंदी टाकलेली आहे आणि शोल्डर पट्टी आपल्याला 3ची टाकायची आहे. अशा प्रकारे आपला 5.5 शोल्डर आहे, 5.5 शोल्डर आहेत. तसंच सेम आपण खालीही अंतर टाकणार आहोत आणि आपण मुंडासुद्धा 5.5च घेणार आहोत, कारण आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे. 5.5चा मुंडा टाकलेला आहे आपण. बघा, आता आपण छातीचा चौथा भाग, 8.5, 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच हा प्रिन्स कटसाठी कंपल्सरी अंतर टाकायचं आहे आपल्याला. आता छातीचा कमरेचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे 2.5 इंच एक्स्ट्रा आणि 2 इंच परत एक्स्ट्रा घ्यायचे. मैत्रिणींनो, नक्की व्यवस्थित बघा, आपण 2.5 इंच टाकून पुन्हा आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे कमरेच्या मापासाठी आणि छातीच्या मापासाठी 1 इंच एक्स्ट्रा टाकायचं आहे. आता आपण मुंड्याचा मध्ये काढलेला आहे, पण पहिल्यांदा आपण थोडासा मुंडा डाऊन केलेला आहे. अर्धा इंचाला कमी म्हणला तरी चालेल, थोडासा डाऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि 1.5 इंचचा आणि 1 इंचचा आपल्याला सेप टाकायचा आहे बघा. आणि आपला मुंडा मोजून घ्यायचा आहे. आपला मुंडा आहे 7.5, आपला मुंडा 7.5 आहे, तो मुंडा आपण मोजून घेतलेला आहे बघा. आता आपल्याला गळा रुंदी म्हणजे गळ्याचं माप टाकायचं आहे. 2.5 इंचपासून आपल्याला क्रॉस स्टेप घेऊन 7.5वर आपल्याला गळ्या रुंदीचं माप घ्यायचं आहे, 7.5 अंतरावर क्रॉस धरून. आता आपल्याला इथे 3.5चं अंतर टाकायचं आहे. 3.5 3.75 टाकले तरी चालेल. आणि टक्स उंची घेऊन तिथे आपल्याला खालच्या मापापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा घेऊन सरळ रेष मारायची आहे. आता आपण जे 2 एक्स्ट्रा घेतले ते इथे आपल्याला घ्यायचं आहे कमरेसाठी बघा. आणि आपल्याला क्रॉस रेष मारून घ्यायची आणि सेप द्यायचा आहे बघा. अशा प्रकारे आपण सेप दिलेला आहे प्रिन्स कटचा. आणि आपण आता कटिंग करणार आहोत. कटिंग अशा प्रकारे पहिल्यांदा आपल्याला शोल्डर कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपण मुंड्याचं शेपला कटिंग करून घेत आहोत बघा. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे ब्लाऊज कटिंग. आपण आज 34 साईज डायरेक्ट कपड्यावर प्रिन्स कट बघत आहोत. खूप इझी पद्धत आहे. आता आपल्याला फ्रंट साईड बाजूला काढून बॅक साईड घ्यायची आहे. बॅक साईडला आपण जे अंतर एक्स्ट्रा घेतलेलं होतं छातीच्या साईज, छातीच्या रेषेवर आपण जे 1 इंच एक्स्ट्रा घेतले ते खूण करायची आणि कमरेच्या इथे 2 इंच घेतले ते आपल्याला खूण करून सरळ रेष मारून कट करून टाकायचं. तो कापड आपण एक्स्ट्रा घेतलेला असतो, तो आपल्याला बॅक साईडला काढावाच लागेल. आता आपण गळ्याचं माप टाकूया. बॅक साईडचा गळा, आपल्याला बॅक साईडचा गळा मटका गळा पाहिजे, त्याच्यासाठी आपण बघा कसा अंतर टाकतोय. आपली पाट 3ची आहे, त्याच्यात 0.75 इंच एक्स्ट्रा म्हणजे 3.75 आणि गळा रुंदी आपल्याला इथे 3 घ्यायची आहे. गळ्याच्या रुंदीला कमरेच्या तिथे आपल्याला 3 घ्यायची आहे आणि वरती गळ्याच्या इथे आपल्याला 2.5 घ्यायची आहे. त्याचा मध्य काढून आपल्याला पुन्हा त्याचा मध्य काढायचा आहे बघा. आपल्याला मटका गळा करायचा आहे म्हणून आपल्याला त्याचे 4 पॉईंट भेटतील.
इथे अर्धा घ्यायचा आहे आणि इथे पाऊण घ्यायचा आहे आणि असा आपल्याला सेप द्यायचा आहे. 4 पॉईंट भेटले आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला सेप थोडा अजून ब्रॉड पाहिजे, म्हणजे अजून ब्रॉड पाहिजे सेप, म्हणून आपण पुन्हा पुन्हा काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा मटका असा असा मटका ब्रॉड आला पाहिजे, त्याच्यासाठी आपण पुन्हा सेप देणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण सेपचा देण्याचा प्रयत्न करतो. चॉक कसा प्रकारे आपण पकडतो आणि कसा सेप देतो बघा, अशा प्रकारे आपल्याला सेप द्यायचा आहे. बघा खूप सुंदर खूप सुंदर सेप आलेला आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत मटका गळा. 34 साईज डायरेक्ट कपड्यावर प्रिन्स कटाचा आपण बघत आहोत आणि मटका गळा बघत आहोत. अशा प्रकारे आपण कट केलेला आहे. आपला मागचा गळा बॅक साईड झालेली आहे कटिंग करून. आता आपण फ्रंट साईड बघणार आहोत. तर फ्रंट साईड बघा आपण कशी बघतो. फ्रंट साईड अशा प्रकारे आपण जे पाऊंड घेतले त्याच्यासाठी त्याला आपण असं क्रॉस शेप देऊया. असं क्रॉस शेप देऊन आपण आता पुढचा गळा कटिंग करून घेऊया. पुढचा गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण फ्रंट साईडचा शेप देऊया. मुंड्यामधला शेप तो कटिंग करून घेऊया. अशा प्रकारे कट केलेला आहे. आता आपण प्रिन्स कटचा शेप देऊन बघा शेप कसा दिलेला आहे. एक मिनिट असं बघा खूप छान शेप दिलेला आहे. बघा किती सुंदर शेप आलेला आहे. आता आपल्याला तो क्रॉस क्रॉस कापड कापून घ्यायचा आहे आणि आपण 2 इंचचा टक्स सोडलेला आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण प्रिन्स कटची कटिंग झालेली आहे. आता आपण हे टक्सचे पॉईंट आहेत ते आपण टक्सचे पॉईंट पण देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला बाहीचं म्हणजे हाताची उंची असते ना त्याची बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. बघा त्याच्यामध्ये नाही बसत आपली बाही. आता आपण अशा प्रकारे पुन्हा अस्तर घेतलेला आहे 80 सेंटीमीटर. आपल्याला 1.5 इंच असं ठेवून ठेवून आपल्याला 1.5 इंच असं सरळ रेष मारून घेणार आहोत बघा. आणि आता आपण पूर्ण उंची टाकणार आहोत. आपली बाहीची उंची आहे 10, त्याच्यामध्ये पाऊण मिळवायचा म्हणजे 10.75 आपण घेऊ शकतो. बघा, बाहीची कटिंग खूप सोपी आहे. 10.75 आणि कॅप हाईट आपण 3.5 घेणार आहोत. कॅप हाईट आपली 3.5, बाही 10 असेल तर 3.5 कॅप घ्यायलाच हवी. बघा, आता आपण दंडघेर टाकून घेणार आहोत. आपला दंडघेर 5 आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला मुंडा टाकून घ्यायचा आहे. आपला मुंडा 7.5 7.75 आहे. इथे आपल्याला मार्जिन करून घ्यायची आहे. पॉईंट देऊन आता आपल्याला सेप द्यायचा आहे. 1.5 शिलाई मार्जिन. आता आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सेप देऊन घेतलेला आहे. इथे आपल्याला थोडासा जॉईंट द्यायला लागेल. तर जॉईंट कसं द्यायचं आपण ते पण बघा. असं जॉईंट ठेवायचा कापड आणि आपण खूप सोप्या पद्धत जॉईंट द्यायचं आहे बघा. खूप इझी पद्धत आहे मैत्रिणींनो, लक्ष देऊन बघा, नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मैत्रिणींनो माझे व्हिडिओ.